हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर बघा माझं चाललंय सकाळी सकाळी पुऱ्या करायचं आणि पुऱ्या करत होते. दीदीची फरमाईश होते की छोले आणि पुऱ्या खायचे मला, नाही का, छोलेची भाजी आणि पुरी खायचे. तर ठीक आहे म्हणले. त्याच्यानंतर मी म्हणलं पहिल्या पुऱ्या करून घ्यावं, छोले करायला जायला काय. रात्री मी भिजू घातले होते, काही शिट्ट्या करून घ्यायच्या होत्या. तर म्हणलं चला मग. आणि मी कसं करते पुऱ्या तुम्हाला तर माहिती आहे. पुऱ्या म्हणजे मोठं एक चपाती लाटून घेते आणि ग्लासनीच पुऱ्या करून घेते. फास्टमध्ये होतात ना पटापटा, हो का, अशा तऱ्हेने. ते एक एक लाटायचं म्हणणार लय कंटाळा येतं मला. मग हे असं परवडतं मला, पटापटा होऊन जातात. तर हे ऑलमोस्ट मी करत होते, पण काय झालं माहिती आहे का, मोठा प्रॉब्लेम झाला. मी <laughs> काय केले, हे आहे ना, म्हणजे शिजायला घातले आणि त्याच्यानंतर समोरच बसून राहिले बरं का, शिट्ट्या होऊ दे म्हणून. कारण समोर बसले पण एवढंच की चुकी झाली, मोबाईल बघत बसले मी. गॅसच्या समोर बसले पण मोबाईल बघत बसले. त्या शिट्ट्या झाल्या झाल्या झाल्या, एवढं मस्त झाल्या की ते छोलेच करपून गेल्या. आता दिसल तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये दिसल, व्हिडिओ केले मी. तर ऑलमोस्ट बघा एवढ्या पुऱ्या केल्या मी. बा या खायला पुऱ्या. तर हे बघा छोले मी भिजू घातलेले कुकरमध्ये, बघा पाणी वगैरे टाकून चांगलं शिजायला घालते. पण ते समोर बसून आहे ना, छोले मी काय केले, जाळून टाकले. आणि तिकडे बघा दोन भाकऱ्या टाकून घेतले होते माझ्यासाठी आणि चहा ठेवला होता. आणि ते सगळं छोले जळाले, समोर बसून छोले जळा जाळले. बघा मी कसली भारी आहे. <laughs> आता म्हणलं भाजी कशी होते, मला लय टेन्शन आलं आता, नाही का, काय होतंय काय नाही. केलं तसंच भाजी. आता हे काय बघा टेन्शनचं तोंड माझं, आता काय करू म्हणून. दीदी ओरडत होती मला, तुझं ध्यान कुठे आहे? मी म्हणलं समोर तर बसले होते. मग म्हणते शिट्टीवर ध्यान नव्हतं का? म्हणलं होतं, पण मला काय माहिती ते जळालं म्हटलं. आणि त्याच्यानंतर त्यात मिक्सरचं भांडं आमचं खराब झाले. मग ह्या ज्युसरमध्ये मिक्सर केले, ते होता होत नव्हतं, त्याला पंधरा वीस मिनटं घालवले. कसं तरी झालं बारीक. आणि त्याच्यानंतर मी भाजी केली. पण खरंच सांगते तुम्हाला, जे वाटलं नव्हतं भाजी नाही चांगली होणार, पण खरंच सांगते भाजी खूप सुंदर खूप छान झाली. म्हणलं देवा पावलं म्हणलं तू, नाहीतर काय माझं खरं नव्हतं, नाहीतर अख्खीकडे उतरून फेकावं लागली असती. आमच्या घरात कसं आहे, भाजी नाही ना आवडली की डायरेक्ट टाकून द्यायचं असं काम असतं. चला तर मग भाजी छान झाली. Bye bye.